नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आज बघा किती लवकर स्वयंपाक चालू आहे. अजून उजडायचं आहे, आत्ताशी उजडायला लागले या. आज काय झालं, झोपच लागना. मग दुपारचं बी ऊन पडतंय, म्हणलं चला झोप लागना असं करून तर घेऊया स्वयंपाक लवकर, म्हणजे दुपारचं बी जरा बसाय कराय मिळतंय ना. आज पोरासनी हाय तशी सुट्टीच म्हणा, लोक पोरांना सुट्टी असल्यावर रविवारची झोपते ती, आणि मी आज पोरासनी सुट्टी आहे तर लवकर उठून बसली. झोपच लागना, काय करायचं हातुरणात पडून तरी. कवा आता कोंबडं वरडायला लागलं या. चपात्या आल्या होत आता बघा, निम्या झाल्या त्या निम्या राहिलेल्या. आता चिप चपात्या करती. काल मेथीची भाजी आणलेली आहे ती करते. लसूण बी सोलून ठेवला, पीठ मळून पीठ भजूस तर. इकडं डाळ बी हो का इथं मटकीची भिजू घातली मेथीला, मेथीच्या भाजीला. गरगाट्याची भाजी आणली ती बी करायची. म्हटलं चला आधी चपात्याच करून घ्यावा त्या. कोण जेवणार तर हाय अजून सगळे हातुरणात आहे ती. इकडे जर आमची मोना उठून बसली आता बेडवर, आणि सगळी झोपले या. मोना बी मी इथं खुडू खुडू वाजवाय आल्यामुळे उठून बसली है ना मोना. मोनाला वाटलं मम्मी इतक्या लवकर स्वयंपाक करून चालली कुठं, आहे का नाही ग, म्हणून उठून बसली या. बापू बी हलायला लागला लोको लोको. आता एक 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 करून उठणारच. झोपा झोपा, आज रविवार आहे, सुट्टी आहे शाळेला, झोपा गपचिप. आता चपात्या करते कना कना. आणि कसं होतंय, सव्वा दहा वाजता लाईट जाते सिंगल फ्यूज, आणि थ्री फ्यूज लाईट येते, त्याच्यावर शेगडी तापत नाही, पाण्याची लाईट येते, म्हणून कराय बसली या. होतंय ना आपलं लवकर शेगडीवर सगळं हळूहळू हळू स्वयंपाक केला म्हणजे बरं होतंय. आणि मला झोप कुठे गेली माझी कुणांटाव, झोपच येईना. रात्री बी बारा वाजल्या झोपायला आणि चार वाजल्यापासून जागे, पुन्हा साडेचार वाजता शेवटी उठून बाहेर आली, हिटर चालू केला, मग पुन्हा आंघोळ दात घासल्यानंतर ना बघा पाण्याची कळशी आणून हे कराय बसली चपाती पीठ मळून. भाज्या करायला नाही लय टाइम लागत, एकदा चपात्या झाल्या म्हणजे. भाकरी एखादी करायची कुत्र्याला, कुत्र्याला बी लागतंय की व. चपात्या तेलाच्या घालून चालतंय बी त्याला. चपात्या करायच्या, पुन्हा दळणं दुपारची नीट करायची, बसायचं दुपारचं जरा उन्हाचं एखादा डुलका काढायचा ते बरा पडत. लवकर केलं उठून तरी काय वाया जातंय, आपल्यालाच बसायला मिळतंय, बरोबर आहे का नाही.
चपात्या आमच्या अशाच असते बघा, मोठ्या मोठ्या. काय जणांना माझ्या चपात्या पटत असतेल्या, काय जणांना नसतेल्या. जे सुशिक्षित आहे ती का नाही त्यांना पटत नसतेल्या, आणि माझ्यासारखी जी शेतातली रानामाळातली त्यांना पटत असतेल्या. का तर आपला स्वयंपाकच असतोय आबडधोबड मोठा, आणि आमच्यात असा स्वयंपाक केल्याशिवाय पोटच भरत नाही. असलं बारकं म्हणते ती चांगलं काय म्हणते ती कोणाटा, पायलीचं केलं सुवाळा आणि एकट्यानं केलं गोळा, तसलं नको म्हणते ती. तरी बी शिगडीमुळे जरा वैशा बारीकच चपात्या येते आज. म्हणजे कसं तव्यात तिथले तर तापते त्या ना, मग तर चुलीचा स्वयंपाक तर तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. आता पण भाजी ही रात्रीच नीट करून ठेवली. काम सांगते बारा वाजता रात्री जागी होती, म्हणजे काय नीटनेटकच करत नव्हती. भाजी ही करून नीटनेटकी ठेवून पुन्हा झोपच लागणार हातरुणात जरी पडलं तरी. कुठल्या मुलकाला माझी झोप गेली कोणा आज. यांनी भाऊजी तर म्हणते ते आज काय कशी उठले चावळून उठल्यावानी. तर का करायचं, उठले तर करू द्या म्हटलं मला. झोप झोप म्हणते ती, लागना झोप तर झोपून तर काय करायचंय, उगाचच हातरुणात ते खुडू कोंबडं आणि लोळत बसायचं. बरोबर आहे का नाही? एक दिवशी तरी लवकर स्वयंपाक झाला म्हणजे काम, स्वयंपाक झाला म्हणजे पुन्हा पोरांच्या आंघोळ्या, धुणं पाणी, भांडी, शरडा करडासनी पुन्हा ते मोरगास घालायचा, पाणी ठेवायचं, पुन्हा भाऊजीला मसरा सोडू लागायची. असतंच की काम, काय नाही पुन्हा. आणि पुन्हा त्याला ही बाजरी नीट करायची अजून, त्यात बाजरी आणि गहू पिठं आले ती उडत पाक नाही ती उडली, पण उडत आले ती हाय तर वर करून ठेवलं म्हणजे बरं असतंय. बाईच्या जातीला सगळी काळजी करावी लागती, काय हाय पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, सगळं ध्यानानं बघावं लागतंय. मस्त गडी जरी आणलं घरातल्या गड्याने तरी त्यांना सांगावं हे आपल्यालाच लागतंय की अमकं अमकं संपलंय, तमकं तमकं संपलंय. ती का घरात बघायची ती स्वयंपाक करायला काय काय हाय काय काय उडलं या. तसं समजा स्वयंपाक की म्हणजे स्वयंपाक बी शिल्लकच असतोय आमचा, आणि किराणा माळवं सगळं असतं या. आणि जरी माळवं संपलंच तर मग मोड्याची मटकी वाळला आणून ठेवतो वाटाणं, मग ती भिजू घालायचं, त्याला वल्या सुती फडक्यात बांधायचं, मग मोड येते. असं काहीतरी करायचं. माळवा हाय तर सुकून जातंय आपल्याच नाही फ्रीज बिरीज. कुठं तर जाड कापडात वांगी आणली का बांधून ठेवायची, दोडकं आणलं का बांधून ठेवायचं. बटाट्याला नाही की त्यांनी बी काय होत, पण त्या माळव्याची तरी काळजी घ्यावी लागते की. आता भाज्या सुकून जाते त्या म्हणून आमटीची भाजी ती सक्रातीला असते का, त्याला आमच्या इकडे आमटीची भाजी म्हणते ती. ती मग ती भाजीचा नुसता गरगटा करायचा. काय जण शिपू असलं तर घालते ती, काय चुका घालते ती त्यात.
आणि नसलं तरी अशी बी करते ती गरगटून. आणि मेथीची बी सुकी भाजी आवडती मला. दोन पेंड्या आणल्या होत्या मेथीच्या भाजीच्या बी. म्हटलं भाज्या सुकून जाण्यापेक्षा भाज्या आधी करावं त्या. काय आणलं नाही ह्या बाजारातले, तंबाटे आणली ती लाल भडक, आणि शेवग्याच्या शेंगा, कुठं वांगी, कारली तर जर बाजारी आमच्यात हमखास फिक्स असते तीच बघा. कारलं खावं म्हणते ते आठवड्यात एकदा, पीत होत नाही, आरोग्याला चांगलं असतं या. मग ती पोरासनी खायला दीड किलो वाळकं आणली. आता उन्हाळा लागलाय, गार पदार्थ. आणि काल तीही पण आणलं होतं, बघितलंच तुम्ही, जिलबी जिलबी आणली होती. पुन्हा अशाला ती बार्शीवरनं ती काका आलं तर त्यांनी द्राक्ष आणलीच होती. पोरं द्राक्ष खाते ती या. हाय अजून त्यातली बी द्राक्ष थोडी थोडी खाल्ली आणि ठेवली आहे. खायला काय कमी नाही लेकरासनी. माळाची वस्ती आहे, इकडं आलं का नाही भा करतंय, पण ह्या माळाच्या वस्तीवर इतकं वायंदाळ खाय असतंय की बोलायचं काम नाही. रान ते शिल्लक असतंय सारखं घरात, सारखं कुठे गेलं का चॉकलेट तर आण, ती बांबूचं पुडाचं एक पुडा अजून आहे, ते पुंगळे आणले होते त्यातला एक पुडा आहे. मग अशी चार वाजता अनुजा उठली, मग बिस्किट मला काय कुठं घावच ना, खालच्या हिथल्या डब्यात होतं. मग म्हणलं कुठं इथं येऊ म्हणलं आता खडा खडा वाजवायला म्हणून ते दिलं तर पुरीनं पुंगळी दिली का दिली फेकून. आणि पुन्हा आली बिस्किट न्यायला, जाऊन देते तर तर गेली झोपी. असे तेव्हा चपात्या चांगल्या भाजते त्या का लाल भडक बघा बघा चांगल्या भाजते त्या का नाही का सांगा कमेंटमध्ये. पण एक मात्र झालंय बघा, गॅस आणि शिगडी असली का भांडी काळी होत नाही ती घासायला. पाठीभर मस्त भांडी, उलट चुलीव भांडी एवढी पडत नाही ती, तेवढी इथं भांडी पडते ती, पण घासायला घेऊ लागते ती. काळी नसल्यामुळे तेलकट तेवढं चोळून काढलं का ते विषय संपतो या. तर पोरं उठली का मम्मी अगं तू काय करत बसली ग म्हणते, दिदी गुडा. आता मोणा तर काय इथनं बघतीयच, मनातल्या मनात म्हणतीयच, तिथल्या तिथंच लुचूक लुचूक हलतीय. झोप लागना का तुला? हा मोना झोप लागना तुला? झोपा झोपा झोपा. का करायचा इतक्या लवकर उठून? तुम्हाला का स्वयंपाक पाणी करायचं आहे ग? आमच्या आत्या होत्या तेव्हा म्हणायच्या पोरं लवकर उठली का कामाच्या वाणी उठून बसले ती बघ, कामाच्या वाणी उठून बसले ती बघ. ज्याला करायचं आहे ते उठना आणि ज्याला नको आहे ते उठून बसतं या. असं झालंय आता आमच्यात बी. चाललाय बघा सकाळ सकाळ स्वयंपाक. आता माझा व्हिडिओ मात्र दुपारीच येणार, पुन्हा मग झालं हिनं रातचाच कवा केला स्वयंपाक, कारण आपलं टायमिंगलाच व्हिडिओ सुटतो. जरा तेवढं थोडंफार मागं मोहरं होणार. पण या चपात्या खायला तुम्ही बी गरम गरम, कोण चहा चपाती खाते त्यांना चहा करून देते.